येती.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
नमः शिवाय.
हरि ओम नमः शिवाय.
हे डमरूधरा, हे नागभूषणा नीलकंठा, हे उमामहेश्वरा, हे पार्वती परमेश्वरा, हे माझ्या कलेच्या आगरा, हे कलेश्वरा, तुझ्या पूज्य आणि पवित्र चरणात हा देवराज देवेंद्र नतमस्तक होतोय, नतमस्तक होतोय, नतमस्तक होतोय. खरोखर देवा, मूर्त स्वरूपानं नव्हे तर दृश्य स्वरूपानं का असेना, या देवराज इंद्राला तुझा मंगलतरेचा आशीर्वाद मिळाला, याचा मनभास मला झाला आणि तुझा आशीर्वाद अभेद्य कवच मी माझ्या पुष्पभागी ठेवलं आणि या अखिल माझा देवसभेला, या सुधर्म सभेला प्रारंभ केला. हे माझं नित्याचं कर्तव्य होय आणि या नित्याच्या कर्तव्यात या देवराज देवेंद्रानं आतापर्यंत कधीही उणीव असू दिली नाही आणि म्हणूनच आज इथवरपर्यंत जे मी आमच्या जीवनात करतोय म्हणजे तुझा मंगलतेचा आशीर्वाद घेऊन या माझ्या सुधर्म सभेला मी प्रारंभ करतोय. पण देवा, एका ब्राह्मण कुलात माझा जन्म झाला. ब्रह्मदेवतेपासून मरीची आणि मरीचीपासून कश्यप जन्मले गेले आणि त्याच ब्रह्मदेवतेच्या डाव्या अंकुशापासून दक्ष प्रजापती यांचा जन्म झाला. दक्ष प्रजापती यांच्या दोन भार्या, एक म्हणजे विरणी आणि दुसरी म्हणजे प्रजाती. अर्थात या दोन पत्न्या आणि या दोन पत्न्या, एका पत्नीला 60 कन्या होय आणि दुसऱ्या पत्नीला ही 24 अपत्य होय आणि त्यापैकी 13 त्यांच्या कन्या या कश्यपांना देण्यात आल्या आणि त्याच कश्यपांना दिल्या गेलेल्या कन्या त्यातच माझी माता म्हणजे अदिती होय. अदिती आणि कश्यप यांचा कुसुम धन्य करण्यासाठी आम्हा 12 भावंडांचा जन्म झाला आणि हीच 12 भावंड या विश्वाच्या ठिकाणी आपलं अस्तित्व राखू नये आणि म्हणूनच या विश्वाच्या ठिकाणी हे 12 आदित्य या नावानं या विख्यात या विश्वात आपलं कार्य हे सुरळीत चालू ठेवत आहे आणि म्हणूनच एका पवित्र कुलात माझा जन्म झाला. पण या विश्वाच्या ठाई स्वतःचं अस्तित्व निर्माण करावं.
हा एकच विचार मनाशी ठेविला आणि त्याच वेळी या विश्वात श्रेष्ठ कोण म्हणजे गुरु होय. कारण गुरु कोण आहे? कारण जो सत्याचा मार्ग दाखवतो तोच खरा गुरु होय. ज्या गुरुमुळे ज्या शिष्याचं भाग्य हे पलटून जातं आणि त्याच भाग्यामुळे त्याचा या विश्वाच्या ठिकाणी असहाय्य असणार हे सहाय्य करण्याचं सामर्थ्य ज्या व्यक्तीमुळे त्याच्या जीवनात येत आहे तोच म्हणजे खरा गुरु होय. आणि आमच्या जीवनातील गुरु म्हणजे स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ या त्रितलांची भ्रमंती होय. एक देवराज नारद होय. अर्थात त्या नारद मुनींच्या सांगण्यावरून आम्ही शतयज्ञाची सांगता केली. शतयज्ञ परिपूर्ण झाले. तोच त्रय देवता आम्हाला प्रसन्न झाली आणि त्याच त्रय देवतेनं या अमरावतीचं राज्य या सगळ्या देवतांचा अधिपती म्हणून देवराज इंद्र हे पद आम्हाला दिलं. आणि त्याच वेळी त्याच देवतांनी विश्वकर्म्याला आज्ञा केली आणि त्याच विश्वकर्म्यानं ही अमरपुरी बसवण्याचं कार्य केलं. आणि याच अमरपुरीत हा देवराज देवेंद्र हा स्थानासीन झाला, आपल्या सिंहासनी आरूढ झाला. एवढंच नव्हे, हे जे मिळविलं याला कारण फक्त एकच होय, ते म्हणजे भक्ती होय. आणि त्याच भक्तीच्या योगे करून हे सारं मी मिळविलं. एवढंच नव्हे, या देवराज देवेंद्राचं शस्त्र म्हणजे वज्र होय, वाहन म्हणजे ऐरावत होय, नंदघोष हा माझा दिव्य रथ होय, मारुती हा त्याच दिव्य रथाचा सारथी होय आणि उच्चैःश्रवा हा त्या दिव्य रथाचा हा अश्व होय. एवढंच नव्हे, हे मिळवून सुद्धा ज्या ज्यावेळी दानवांचं आक्रमण ज्या देवतांवर होतं त्याच वेळी त्यांचा संहार करावा यासाठी 2000 दिव्य अस्त्र, 2000 दिव्य अस्त्र मला प्राप्त झाले. आणि त्याच योगे करून त्या दानवांना पुन्हा नष्ट करण्याचं कार्य हा देवराज देवेंद्र करतोय. हे देवा, तुझा मंगलतेचा आशीर्वाद मी दिला, अर्थात या माझ्या सुधर्म सभेला प्रारंभ करण्याशिवाय मला दुसरा मार्ग नाही. नाट्यरसिको हर्ष कांबळे आणि हर्षाली कांबळे या बालकांनी माझ्या अल्पशा कविता गुणगान गाण्याचे बोनसचं पारितोषिक दिले. त्यांचा तुमचा आभार म्हणून या गोष्टी आनंदाने स्वीकार. हे देवा, अर्थात तुझा मंगलतेचा आशीर्वाद मला मिळाला आहे, त्यामुळे या सुधर्म सभेला प्रारंभ करावा.
ही नारी चंद्र चकोरा, ही नारी चंद्र चकोरा, ही नारी चंद्र चकोरा, ही नारी चंद्र चकोरा, ही चंचल धारा हिचा सुंदर मुखडा, ही चंचल धारा हिचा सुंदर मुखडा, हिने माळीला गजरा, हिचा भारीच लई भारीच लई फेरा. नारी चंद्र चकोरा, ही नारी चंद्र चकोरा, ही चंचल धारा हिचा सुंदर मुखडा, ही चंचल धारा हिचा सुंदर मुखडा, हिने माळीला गजरा, लई फेरा.
माझं नित्याचं कर्तव्य देवेंद्र महाराजांचा आश्रम आणि याच देवेंद्र, ही लतिका तुमच्या चरणी लीन होते.
मंगलदेवचा आशीर्वाद, मनातील सदिच्छा पूर्ण होईल.
माझं नित्याचं कर्तव्य तुमच्या या दोन्ही चरणांची सेवा, मंगल अशा तऱ्हेचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी ही लतिका इथवर आली.
हा हा
देवर्षी, मंगल अशा तऱ्हेचा आशीर्वाद सदैव या लतिकाच्या मागे असतो.
नक्कीच.
आणि मी आज तुमच्या चरणात लीन होते, लीन होते.
हा हा ए बाळ, तू नित्य इथे माझ्या चरणाशी विलगण्याचं कार्य करतेस, अर्थात तुला शुभ आणि मंगलत्रेचा आशीर्वाद हा देवराज देवेंद्र देतोय.
हा हो, माझ्या मनाचं समाधान. पण देवेंद्र महाराज, तुमचा मंगल अशा तऱ्हेचा आशीर्वाद घेतला आणि त्याच करून आजच्या दिनी मनाच्या ठिकाणी भासू लागली माझी एक इच्छा, आणि ती इच्छा आपण परिपूर्ण करावी.
काय म्हणतो? आज या देवराज देवेंद्रापर्यंत तुझं येणं झालं, नित्यशा तू येते मंगलत्रेचा आशीर्वाद घेण्यासाठी.
हो सत्य.
मग आजच्या दिनी आलेस तीच एक इच्छा मनात घेऊन सांग म्हणतोय बाळ, अशी कोणती तुझी इच्छा?
देवेंद्र, मला मृत्यू लोकाच्या ठिकाणी जायचं.
हा
अरण्याची शोभा पाहण्यासाठी मृत्यू लोकापर्यंत.
हा म्हणतोय बाळ, मृत्यूलोक म्हणजे सामान्य नव्हे, कारण आम्ही देव आहोत, आम्हाला सुद्धा मेधा मर्यादा आहेत. अर्थात कुठेही कधी आम्ही जाऊ शकत नाही. ज्याप्रमाणे मृत्यूलोक आहे आणि त्याच मृत्यूलोकाच्या ठिकाणी मृत्यूलोक म्हणजे सामान्य नव्हे, त्यात अनेकही नाविन्य आहेत. ज्याप्रमाणे ते नाविन्यानं भरलेलं आहे त्याचप्रमाणे मृत्यूलोक हे संकटाने भरलेलं आहे, लक्षात ठेव.
सत्य तरी सुद्धा मला तिथं नाविन्य पाहण्यासाठी मृत्यू लोकाच्या ठिकाणी जायचं आहे.
हा काय?
देवेंद्र महाराज, नाही म्हणू नका.
हा ही तुझी इच्छा वास्तविक ही तुझ्या पितृदेवतेपाशी तू मांडली पाहिजे होती, पण असं न करता या देवतांचा राजा मी आहे, अर्थात जर का मी तुला मान्यता दिली, तुझं इथं आली आहेस,
हो हो, आणि म्हणूनच ही इच्छा मी तुमच्याजवळ व्यक्त करत.
हा तुझी इच्छा पूर्ण व्हायला हवी अशी तुझी मनोधारणा आहे.
हो
मग लक्षात ठेव बाळ, मी प्रथमच म्हणालो आहे, प्रत्येक गोष्टीला मेधा मर्यादा आहे.
हा
जर तुला तिथं जायचं आहे मग तुझ्या मेधा मर्यादा तुला ज्ञात आहेत.
साऱ्या काही मिळाल्या.
होय ना? मग त्या मेधामल्यांचं उल्लंघन तो तुझ्या जीवनात होता कामा नये.
मुळीच
याची पूर्णतः जबाबदारी ही तुला घ्यायला हवी.
हा
आणि याच्या पलीकडं सूर्य अस्ताला जाण्यापूर्वी देवलोकात तुला यायचं आहे.
नक्कीच आहे.
हा?
तुमची ही आज्ञा ही शिरसावर घेणार.
हा?
लवकरात लवकर जाईन. अरण्याची शोभा नवं नाविन्य पाहून लवकरात लवकर पुनश्च माघारी.
आहे मंगलप्रेचा आशीर्वाद. लवकरात लवकर जा, लवकरात लवकर ये. जा तुम्ही. अर्थात माझी कन्या गेली होती.
वा वा वा, काय ते सौंदर्य! या या सौंदर्याचा उपभोग. पण नाही, आपण ज्या कार्यासाठी इथपर्यंत आलोय ते कार्य प्रथम. नाट्यरसिक हो, बाळा पेडणेकर, बाळा पेडणेकर या सत्ग्रस्तांनी माझ्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी हे बहुमूल्य असं पारितोषिक दिलंय. त्यांचे आणि तुमचे आभार म्हणून या बक्षिसाचा आनंदाने स्वीकार करतोय. त्याचप्रमाणे व्हाळावैले बंधू आणि प्रमिला बांबुळकर यांनी माझ्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी हे बहुमूल्य असं पारितोषिक दिलंय. त्यांचे आणि तुमचे आभार मानून आमच्या सिद्धेश्वर दशावतार नाट्य मंडळातर्फे या बक्षिसांचा आनंदाने स्वीकार करतोय, आनंदाने स्वीकार करतोय. बस, आपण आनंदाची जाणीव देवराज देवेंद्राला करून देणं हेच योग्य. ओम देव.